माध्यमांशी जे बोलले ते तर बोल सगळ्यांनी ऐकलेले आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेले आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीच बोललेले असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारावरती सुंदोडे ओढणे हे कायद्याचे त्या त्यांना हे बोलणं शोभत नाहीये हे आमच्या दृष्टीन मला सांगायचं ते ज्या पद्धतीनं म्हणताय वैज्ञानिक वरती काही आरोप त्यांनी केलेले आहे त्या अनुषंगाने तुमचं काय म्हण चर्चा वेगळी चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे ते जे कायदे त्यांना बोलले वकील त्यांचे बोलले त्याच्यावरती मला असं भाष्य करायचंय कि त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला

सर मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही तुम्ही जर तुमचा पहिला प्रश्न कोणला होता सांगितलं मुद्दा संदर्भात तुम्हाला कल्पना नाही त्याची कल्पना पुसटची दिली नाही आणि त्याचं कल्पनाही नाही कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कोणतं भाष्यही झाले नाही हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माणसाच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा तर त्यांनी तेन्य। त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून देऊ जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे पण माझ्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आता दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे मागणी त्यामुळे तुम्ही मागितलं नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला माझी मुली इथं असतं माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये मध्ये आले वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथे बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी नंतर झालं तर मला मोबाईल तुझ्या पप्पा करून घेऊन दे मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्ड आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी का राहून आणि ते सिद्ध होईल फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि वेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिला त्या मोबाईलची ही रिसेप्ट प्रोमा शोरूमची रिसेप्ट तुम्हाला झोन करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीस ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे ईएमआय मी आजही हप्ते भरतो त्याचे ईएमआय भरतोय स्टेटमेंट वरती तुमच्याही लक्षातील दुसरा आरोप होता तुम्ही शिवसेना गाड्या आहेत तर चाळीस लाख कशा नावा इतकंच नाही तर वैश्णूंच्या नावावर ही काही जरी नव्हती तर सुद्धा आम्ही आमचा स्वतः आणि आम्ही सही दिली असा त्यांचा आरोप होता उंड्यासाठी नाही केला नाही नाही केला ना म्हणता गाडी मागितली नाही म्हणता तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही जे ऍक्टर गाडी बुक केलेली फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जे ऍक्टर गाडी माकड हायवे रोडला शोरूम ला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले तर ही त्याचे दिसत एम जी अॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईल नाही तर तिथं पेटून दे मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे पॉर्सूनर गाडी पाहिजे तर त्यानंतर मी पॉर्सनर गाडी लग्नात येईल दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच हो गाड्या ना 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 नाहीत दहा गाड्या नाही पाच कृपयाच काही नाही निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच खोट गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगते ती गाडी भुचडी नावाच्या इसमंत्री मारुती या ठिकाणची गाडी आहे थी हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबर झुम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राहू भुचडे या नावाने आहे त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा ते तीन हजार त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ना ती लावलेली असत ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे ते यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे दिलेली नसून ती माझ्याकडे मा मागितली गेलेली आहे माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकी आधीच माझ्या लग्न मुलीचं लग्न दोन दो ठिकाणी मोडली याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्याने लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक महिन्यात जावायला चांदीच ताट पाहिजे सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामण देतं माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी पूर्ण केली

त्यामुळे त्यांनी तुम्हाला तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत हे म्हणतात तर त्यांना हे असं सुचलं कस की बाळाला सांभाळायला द्यायचं सांभाळायला जर आपली सून महेश झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला निलेश चव्हाण बाळ होत बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं वैष्णवीच्या तर जवळच होत याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि या या काटात हाही सांगेल असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती ज्या वेळेस बाळ आणायचं माझ्या मुलीचं मय झाल्यानंतर तिच्या अंतविधी अंतविधी चालू झालं दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरक मोहन घसपटे त्या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली चर्चा झाल्यानंतर उत्तम गरटांनी करिश्मा आगवले सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही गेलेला आहे तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईल वरती हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करसाल त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही दर आणून दिलं नाही त्यानंतर त्यांच्या सख्या भावाने मोठ्या जे प्रकाश आगवले त्यांनी उत्तम भैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनी सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा ते बाळाला खूप वेणसाळ होती ते रडते तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे राजे उत्तम भैरट हे दोघं प्रभात रोडला आगवण्यांच्या घरी गेले हगवण्या म्हणजे जयप्रकाश आगवणे राजेंद्र आगवण्याच्या घरी हे दोघं तिघ जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगोने यांनी बाळाची मागणी केली की माझा नातू आहे बाळाला आमच्याकडं त्यावेळेस निलेश साव्हा बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत का नाही तुम्ही आजोबा आहे काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात कि मा बाळाला मुलाला सांभाळायला दिल होत्या निलेश साव्हाकडून सांभाळायला निले दिलं होतं म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती कि हा गटात सहभागी असू शकतो हे बाळ केलं कसं त्याच्याकडं ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून नाही बाळ बाळ आणून दिलं ना अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं गेल्या वेळ केली होती वारा दिला हे सगळं झालं होती आपण त्याच दिवशी गेले होते की नंतर गेल्या आम्ही त्या दिवशी साहेबांची साहेबांची बोललो होतो नंतर ते म्हटले की तुम्ही रिक्सर कंप्लेंट द्या त्यानंतर आम्ही पावता झाल्यावर या हळूहळूच म्हणजे तुमच्या दावा यांनी तुमचा काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे माहित होते असं काही आहे का हो ते मी मागच्या वेळेला एक दोन चार माहितीपूर्वी भावाकडे फोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले त्यावेळेस जमीन खरेदी होती माहिती आमच्याकडे नाही म्हटलं तर ते पंचा व्यवसाय एकत्र केले तो आता याचा भाग आहे सर्वात कोर्टाचा भाग आहे कोर्टाचा भाग आहे कोर्ट विचारे निष्पन्न होईल अशा आरोपीच्या वती असायचे की एखाद्या पतीनं चार पट्टी मागे आता आपलं प्रसारमाध्यम आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे ही गोष्ट हास्यास्पद आहे कायद्याचे तज्ञ काय म्हणले असेल हे तुम्ही तो, तो समजून घ्यावं जर चार फटके मारून चार थापडा मारून एखाद्याचं मैत होता असत हे तुम्ही ठरवा समाजाने सहा दिवस त्याला मारहाण होत होती त्याला जर ते, ते मत असेल चार थापडी तर आता तुम्ही प्रसारमाध्यमांनी त्याचा निवडा करावा कोर्ट तर करेलच तुम्ही प्रसारमाध्यमांनी याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा या संपूर्ण प्रकरणात पोलिस अधिकारी असलेल्या सुपे करा त्यांचं नाव सातत्याने येत आहे तर वैष्णव हयात असताना किंवा तुमच्या सोबत काही त्यांचा संपर्क झालाय का तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव टाकला का किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर दबाव टाकला त्यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही त्यांचे मामा आहेत हे मला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक राघवने माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले <Sk -tune> ते नेहमीच सांगायचं ना लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी के तसंच केलेलं आहे त्यांच्या जन्मपत्रिकेची तो बायोडाटा असतो त्या बायोडाटा मध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालेंदर यांचं नाव आहे खाली नाही ते मी ना, ते तिथं तिथं सांगू शकतो मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो काल आमचे असंही म्हणले विष्ठ सगळं बोलणं उचित राहणार नाही कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो त्यामुळे मला त्याच्या जास्तप्रविष्ट जास्त मधलं एवढं सांगेल कि तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मार हाला माहितीने रिपोर्ट जंतसे दिवस तिला मारहान करण्यात आलं एकदा आधी होती तो तारखेला तेव्हा ती तशी आईपशी बोललेली आहे की मला मारहाण होती मला छळ होतोय पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही याच्यावर सात वाजता तिला फोन आला तिला जावं लागलं तर क्लिनिक होता असं करायला की वयस्थ मुलीला वरवरती जे आत्महत्या कनेक्शन होते आणि याचाही अशा प्रकारे एका दुसरा औषध काय जे काय आहे आता ती टेंडन्सी होती की नाही होती आता ते काही आरोप करतील काही शिंतोडे एवढे होतील माझ्या मुलीवरती पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही शोधणे आहात तुम्हाला पण मुली बाळी असते मुलं बाळा असते एखाद्याच्या असा आहे मुलीवरती ती तर माझी मुलगी गेलीच आहे माझी मुलगी तर गेलीच आहे पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचवड नका होता तुम्हाला ही मुलं असतील मुले असतील नक्की तर तुम्ही असे एखाद्या लॅकरच लॅकराचं हे नका करू मला एवढं सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून